सर्व मुलांचे खूप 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 इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चलबुर्गा, तालुका औसा, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद यांचेसुद्धा मनापासून खूप खूप अभिनंदन. पोरांनो, कुठल्याही गोष्टीमध्ये किंवा कुठल्याही एखादी गोष्ट जर साध्य करायची असेल तर त्याच्या कष्ट केल्याशिवाय त्याला पर्याय नाही. आणि या कष्टामध्ये विद्यार्थ्यांचा तर म्हणजे विद्यार्थ्याचा त्यासोबतच त्या यशाला परिपूर्णत्व देण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करणारे, कष्ट घेणारे शिक्षक हे सुद्धा खूप महत्त्वाचे ठरतात. आणि आज जे हे विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र ठरलेले आहेत त्यामध्ये अंकिता जाधव, यशस्वी सरवदे, राजेश टोंपे, वैभव परिहार, विश्वजित मोरे, दुर्गा मोरे आणि श्रीजित गोडगे या सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा खूप कष्ट घेतले असतील, मेहनत घेतली असतील. याचा अर्थ असा होत नाही की इतर विद्यार्थ्यांनी काहीच केलं नसेल. प्रत्येकजण मेहनत घेत असतो, प्रत्येकजण कष्ट करत असतो. फक्त प्रत्येकाची कष्ट घेण्याची, अभ्यास करण्याची पद्धत मात्र वेगवेगळी असते आणि त्या अभ्यासाला किंवा त्या कष्टाला जोड देण्याचे कार्य हे आपले शिक्षक करत असतात. आणि ह्या विद्यार्थ्यांना इथंपर्यंत पोहोचून नेणारे जे शिक्षक आहेत त्या सगळ्या शिक्षकांचं माझ्यातर्फे खूप खूप अभिनंदन. आणि यानंतर आता सध्या ह्या वर्षी जे चौथीतून पाचवीमध्ये जाणारे आहे जे मुलं आहेत त्यांनी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आता ही जी विद्यार्थी यशस्वी झाले आहेत ती कोणत्या पद्धतीने किंवा त्यांनी काय प्रयत्न केले होते हे लक्षात घेऊन त्या दिशेने तुम्ही काय केलं पाहिजे. आतापासूनच शिष्यवृत्ती आणि नवोदय, ह्या वर्षी ह्या शाळेचा शिष्यवृत्तीमध्ये 14 विद्यार्थ्यांपैकी 7 विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत. कदाचित मी ह्या आधी पण शाळेवर 6 महिने शिकवलेले होते, पण ह्याच्या आधी ह्या शाळेचा मी कधी निकाल ऐकलेला नव्हता. पण आता ही सरांची नवीन जे शिक्षक तुमच्या शाळेला लाभलेले आहेत त्यांची मेहनत, त्यांचे कष्ट यामुळंच आज इयत्ता पाचवीचा शिष्यवृत्तीचा निकाल इतका चांगला लागलेला आहे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. वर्ग शिक्षक पवळे सर. आणि त्यामध्ये विशेष अभिनंदन वर्ग शिक्षक श्री पवळे सर यांचं करू इच्छिते, कारण त्यांची मेहनत, त्यांचे कष्ट जास्त म्हणजे तसं तर मेहनत सगळ्या शिक्षकांची आहे, पण वर्ग शिक्षक असल्यामुळे प्रत्येक मुलाकडे परिपूर्ण लक्ष देऊन त्यांनी हा निकाल घडवून आणलेला आहे. धन्यवाद.